ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
कळमनुरी शहरात डोक्यात दगड घालून इसमाचा खून, कळमनुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, एक जण ताब्यात. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक पंचवीस मार्च रोजी सकाळी हिंगोली नांदेड रोडवरील उत्कर्ष धाब्याजवळ काही नागरिकांनी मृतदेह रस्त्याच्या बाजूला पडल्याची माहिती पोलिसांना दिली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक मोहन भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक रघुनाथ शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक संतोष इंगळे, जमादार माधव भडके, प्रशांत शिंदे, जगन पवार, गुलाब जाधव आदींनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला व मैताचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल केल्यानंतर त्यावरून मैताची ओळख तत्काळ पटवली. कळमनुरी तालुक्यातील उमरा येथील ज्ञानबाराव भुजंगराव वडकुते, वयवर्ष पन्नास असं मैताचं नाव आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस उपअधीक्षक अंबादास भुसारे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे, विक्रम विठुबोणे हे घटनास्थळी आले व यानंतर ठसे तज्ज्ञ व श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले होते. मैताची पत्नी सीमा ज्ञानबाराव वडकुते यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत असं नमूद केलंय की गणपतसिंह टाक यानं पैशाच्या कारणावरून वाद करून मैताच्या डोक्यामध्ये दगड मारून ज्ञानबाराव वडकुते यांना ठार मारले, अशी फिर्याद कळमनुरी पोलीस ठाण्यात दिली. यानंतर गणपतसिंह टाक राहणार कळमनुरी यांच्या विरुद्ध कलम एकशे तीन एक भारतीय न्यायसंहिताप्रमाणे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणातील आरोपी गणपतसिंह टाक यास कळमनुरी पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रघुनाथ शेवाळे करत आहेत.